आज आपण मराठी अभिनेत्री पौर्णिमा मनोहर यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. अभिनेत्री पौर्णिमा मनोहर या प्रामुख्याने मराठी चित्रपट आणि टेलिव्हिजन क्षेत्रात कार्यरत असलेल्या एक प्रसिद्ध भारतीय अभिनेत्री आहेत. त्यांनी अनेक गाजलेल्या चित्रपटांमध्ये सहाय्यक अभिनेत्री म्हणून तसेच अनेक महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. पौर्णिमा मनोहर यांनी त्यांच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात बालकलाकार म्हणून केली होती. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये प्रदर्शित झालेल्या सुप्रसिद्ध उंबरठा या चित्रपटात त्यांनी स्मिता पाटील यांच्या मुलीची भूमिका साकारली होती, ज्यातून त्यांना मोठी ओळख मिळाली. त्यांनी गेल्या अनेक दशकांपासून मराठी मनोरंजन सृष्टीत आपले योगदान दिले आहे. पौर्णिमा यांनी उंबरठा, चिंटू, सुराज्य, राजवाडे आणि सन्स, पांडू या मराठी चित्रपटात भूमिका केल्या. तर पिंजरा, तुंबाडचे खोत, तुझं माझं जमेना, पेटपुराण आणि एका काळेचे मणी या गाजलेल्या मालिकांमधून अभिनय केला. पौर्णिमा मनोहर यांचा मुलगा ऋषी मनोहर हा देखील मराठी मनोरंजन क्षेत्रातील एक उदयोन्मुख अभिनेता, लेखक आणि दिग्दर्शक आहे. ऋषीने दादा एक गुड न्यूज आहे या नाटकातून आणि कन्नी या चित्रपटातून आपली ओळख निर्माण केली आहे. पौर्णिमा या सोशल मीडियावर सक्रिय असून इंस्टाग्राम आणि फेसबुकच्या माध्यमातून चाहत्यांशी संवाद साधत असतात.